डोळे मिटता सामोरे पंढरपूर हे साक्षात, मन तृप्तीत भिजून पाही संतांचे मंदिर. पहिली पायरी नामदेव, दुसरी असे कुंभार, एकनाथ झाले द्वार संगे उभे तुकाराम. जना मुक्ताई बहिणा झाल्या तुळशीच्या माळा, वर कळस झळाळे सोनियाचा होऊनी ज्ञानदेवा. मंदिरी उभा विठू करकटावरी, डोळ्यातून वाहे आता इंद्रायणी चंद्रभागा. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, पृथ्वीवरील भूवैकुंठ म्हणजेच पंढरपूर. या पंढरपूरच्या विठोबाने अगदी पूर्वीच्या संतांपासून तर आत्ताच्या लहान थोरापर्यंत सर्वांना अगदी भुरळ घातली आहे. या विठ्ठलाच्या प्रेमामध्ये सारे आकंठ बुडून गेलेले आहेत. या विठ्ठलाच्या प्रेमाने सर्वांना वेड लावलेलं आहे. अशा या पंढरपूरच्या विठ्ठलाचं महात्म्य काय आहे, पंढरपूरच्या विठोबाचं मंदिरचा इतिहास काय आहे, याचा थोडक्यात आज आढावा घेऊया. पंढरपूरचे विठोबा मंदिर हे कोट्यावधी हिंदू भाविकांचं आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी असे म्हणतात. इसवी सन 516मध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरचा आणि त्याच्या आसपासच्या असणाऱ्या काही गावांचा उल्लेख आढळतो. याबरोबरच देवळाचा लहान माडू उल्लेखही नंतरच्या काही शिलालेखामध्ये पाहायला मिळतो. विशेषतः 12व्या शतकात सापडलेल्या 84व्या लेख हा शिलालेख सध्याच्या मंदिराच्या बाहेर उत्तरेकडच्या भिंतीवर लावण्यात आला आहे. आधीच्या देवळानंतर 84 वर्षांनी या देवळाचा जीर्णोद्धार झाला असे समजून 84 लक्ष योनीतून मुक्ती मिळवण्यासाठी भाविक त्याला पाठ घासून मगच देवळात प्रवेश करतात. यामुळे हा शिलालेख झिजल्याने त्यास आता तारेचे कुंपण बनवलं आहे. गाभारा, अंतराळ आणि सभामंडप हे आत्ताच्या देवळाचे मुख्य घटक असून सभामंडपाच्या 16 खांबापैकी एकावर चांदीचे आवरण बसवलं असून तोच गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो.
16व्या शतकात विजयनगरच्या कृष्णदेवरायाने भक्तीसाठी विठोबाची मूर्ती आपल्या राज्यात नेली होती, पण ती एकनाथांचे पणजोबा भानुदास यांनी परत आणली. सोळखांबी मंडपात त्यांची समाधी असून आत जाताना उजव्या हाताच्या पहिल्या पादुका हीच त्यांची समाधी होय. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेले पांडुरंगाचे मंदिर 16, 17 आणि 18व्या शतकातलं बांधकाम असावं असा जाणकारांचा अंदाज आहे. असं असलं तरीही मूळ मंदिराचे 12व्या शतकातले अवशेष अजूनही तिथे आढळतात. या देवळाच्या दक्षिणेला खंडोबा, व्यंकटेश अशा देवतांची लहान लहान मंदिरे आहेत. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरामुळे हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. या मंदिराला 8 प्रवेशद्वार आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला नामदेवांचे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या सुमारास अनेक भाविक येथे वारी करण्यासाठी व विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात. पुंडलिकेच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर भीमा नदीच्या पात्रात पश्चिमाभिमुखी हरिमूर्ती होती असे मानले जाते. हे मंदिर आता वाहून गेले आहे, पण त्याचा मोठा चौथरा शिल्लक आहे. त्याला चौफाळा म्हणतात. हरिमंदिर भीमेच्या पात्रात असल्याचा उल्लेख काय कानिफनाथ उपाध्याय उपाख्य बाबा पाध्ये यांनी केला आहे. म्हणूनच वारकरी संप्रदायाच्या घोषवाक्यात पुंडलिकवरद हरी विठ्ठल असा तीर्थ व क्षेत्रदेवतांचा उल्लेख असतो. दीक्षामंत्रातही रामकृष्ण हरी असा तीन देवतांचा उल्लेख येतो. डॉक्टर श गो पुळमुळे यांनी उजेडात आणलेल्या शिलालेखाच्या आधारे असे अनुमान करता येते. शके 1111मध्ये शिलालेखाच्या आधारे असे अनुमान करण्यात येते की शके 1111मध्ये पंढरपुरातले विठ्ठलाचे देऊळ निर्माण झाले. स्थापनेच्या वेळी मंदिर अगदी लहान होते.
हा लहान मढू हळूहळू वाढत गेला. शके 1159मध्ये त्यास होयसळ यादवापैकी वीर सोमेश्वर याने कर्नाटकातील एक गाव दान दिला. शके 1995मध्ये श्री रामचंद्र देवराव यादव व त्यांचा कर्णाधिपती हेमाद्री पंडित यांनी पुढाकार घेऊन या देवळाची वाढ केली आणि देवस्थानाची त्याच्या कीर्तीस साजेल अशी व्यवस्था लावली. देवळाचा विस्तार शके 1925च्या सुमारास पुष्कळ झाला. विठ्ठलाला द्वैती भक्तांनी सोवळ्याच्या पालखीतून कर्नाटकात नेले, पण अद्वैती वारकरी मंडळासाठी एकनाथांचे आजोबा भानुदास यांनी तो देव परत पंढरपुरात आणला, अशी कथा सांगितली जाते. पंढरपूरचे देवालय व देव अत्यंत पुरातन असून अनेक वेळा मंदिराची पुनर्बांधणी झाली आहे. शालिवाहन वंशातल्या प्रतिष्ठान राजाने या देवळाचा इसवी सन 83मध्ये जीर्णोद्धार केला. ताम्रपटावरून इसवी सन 1516मध्ये राष्ट्रकूटांच्या काळात पंढरपूर हे चांगली लोकवस्ती असलेले ग्राम असल्याचा पुरावा मिळतो. इसवी सन 1239च्या लेखावरून देवगिरीच्या यादवांनी या स्थळास भेट दिल्याचा दावा आहे. पादुका प्रदक्षिणेची वहिवाट इसवी सन 1296मध्ये चालू झाली. इसवी सन 1650मध्ये हैबतबाबांनी आळंदीहून निघून पंढरपूरला पोचणाऱ्या पालखीची प्रथा पाडली. देऊळ व मूर्ती यावर अनेकदा मुसलमानांनी आक्रमणे झाली व प्रत्येक वेळा मंदिराची परत बांधणी करण्यात आली. काहींच्या मते हे स्थान मूलतः शिवाचे होते, तर वैष्णवपंथीय विष्णूचे स्थान मानतात. इतर धर्मांचे लोकही आपल्या आपल्या समजुतीनुसार आपलं स्थान मानत आहेत. चंद्रभागेच्या वाळवंटात पलीकडून उंच शिखरे, सपाट कौलारू छपरे, धर्मशाळा, झाडे व त्यासमोरून उठून दिसणारी विठ्ठल, रखुमाई व पुंडलिक मंदिराची उंच शिखरे व कलश हा सर्व देखावा फारच मनोहारी वाटतो.
दगडी तटबंदीमागे हे विठ्ठलाचे देऊळ एका टेकडावर आहे. सुमारे 52 मीटर रुंद व 106 मीटर लांब अशी ही जागा असून सभोवार अरुंद फरसबंद रस्ते आहेत. पूर्वेकडे 3, उत्तरेकडे 3 व दक्षिण व पश्चिमेकडे प्रत्येकी एक दार आहे. महाद्वार पूर्वेकडे असून समोरच संत चोखोबाची समाधी आहे. तसेच ज्या 11 पायऱ्या चढून गेल्यावर जे लागते त्यातील एका पायरीवर नामदेव पायरी म्हणतात. कोपऱ्यात देवळीमध्ये गणपती असून वरती नगारखाना आहे. मंडप 18 मीटर रुंद व 37 मीटर लांब असून बाजूस असलेल्या ओवऱ्यात सुंदर लाकडी कोरीवकाम केलेलं आहे. सुमारे 10 मीटर उंचीच्या 2 दीपमाळा व जवळ विष्णुवाहन, गरुड व हनुमान यांचे मंदिर आहे. पुढील 16 खांबीत एका लहान सभामंडपातून जाता येते. तेथील दाराचे बाजूस सुरेख जयविजय व 3 पायऱ्या असून त्यापैकी एक पितळी पत्राने मढवलेली आहे. डाव्या बाजूस खजिन्याची खोली आहे. 16 कोरीवकाम दगडी खांब असून भाविकांच्या आशयाचा गरुड स्तंभ चांदीच्या पत्र्याने मढवलेला आहे. विठोबा व रुक्मिणीचे अनेक मौल्यवान अलंकार असून ते विशिष्ट वेळी देवास घातले जातात. देवाच्या काकड आरतीपासून ते सेजारतीपर्यंत नित्य व नैमित्तिक असे अनेक पूजोपचार असतात. यात्रेच्या वेळी गर्दीमुळे पांडुरंगाचे दर्शन झाले नाही तर देवालयाच्या शिखराचे दर्शन भाविकास सुखावणारे असते. देवालयाच्या उत्पन्नाबाबत व तेथील बडवे, सेवेकरी, उत्पात, डांगे, बेनारे इत्यादी हक्कांबाबत पूर्वपार तंटे बखडे होत झाले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिराबद्दल आणि विठ्ठलाबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, विठोबांच्या मूर्तीचे अनेक वेळा स्थलांतरही करण्यात आले आहे. अनेक वेळा आक्रमण झालं, त्यावेळी मंदिराची मूर्तीही स्थलांतर करून ठेवण्यात आली होती, बडव्याने लपवून ठेवली होती.
तर अशा या पंढरपूरच्या विठोबाची माहिती थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, खरंच आपण भाग्यवान आहोत, कारण या महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झाला आहे, जेथे श्री पंढरपूरच्या विठोबाचे सुंदर असं स्थान आहे, जेथे अनेक भक्त जगाच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. अशा या पावनभूमीत आपला जन्म झाला आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि अशीच आपली जी देवस्थाने आहेत त्यांचा आपण आदर केला पाहिजे, त्यांचं महत्त्व आहे ते अधोरेखित केलं पाहिजे. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया एखाद्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.